Yek Number हा मूवी जो आहे 10 तारखेला रिलीज होत आहे आणि या मूवीचा advance booking जे आहे खूप चांगल्यारीत्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते चालू झालेलं आहे असं मी म्हणेल. कालची जर रिपोर्ट सांगायला गेलं तर काल रात्री मी चेक केल्यानंतर बुकमायशोवरती मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी चित्रपटाला खूप जबरदस्त advance booking जे आहे ते त्या ठिकाणी चालू करण्यात आलेलं आहे. रिस्पॉन्स सध्या थोडाफार कमी आहे, सध्या ट्रेंडिंगवरती नाही मूवी, पण नक्कीच रिलीज डेट येईपर्यंत या मूवीला प्रेक्षक जे आहेत या जास्त रिस्पॉन्स देतील, तिकीट्स जे आहेत आणखी जास्त बुक होतील. तरी पण काही काही ठिकाणी चित्रपटाचे 10-10, 15-15, 20-20, काही ठिकाणी त्यापेक्षाही जास्त तिकीट जे आहेत बुक झालेले दिसत होते. परंतु मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी चित्रपटाला एका एका थिएटरमध्ये खूप खूप जास्त शोज जे आहेत ते भेटलेले आहेत. 9-9, 10-10, 4-4, 5-5 असे शोज जे आहेत या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेन जे सर्किट आहे मुंबई आणि पुणे या ठिकाणी जे ते भेटलेले आहेत. त्यामुळे एवढं तरी समजतं की या चित्रपटाला नक्कीच एक चांगली ओपनिंग जी आहे ते भेटू शकते. प्रेक्षक जे आहेत या चित्रपटामध्ये इंटरेस्टेड आहेत. सध्या तरी 1-2 हजार प्रेक्षक या चित्रपटामध्ये इंटरेस्टेड दिसत आहेत, परंतु रिलीज डेट येईपर्यंत आणखी जास्त प्रेक्षक जे आहेत इंटरेस्टेड होतील. तर तुम्ही Yek Number हा मूवी जो आहे बघणार आहात का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.